नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी सूचित काशीराम लाकडे, विषय विशेषज्ञ, उद्यानविद्या, कृषि विज्ञान केंद्र सोनापूर गडचिरोली येथे कार्यरत आहे. मित्र हो, आज आपण चवळी पिकाचे लागवड तंत्रज्ञान तसेच त्याचे व्यवस्थापन या विषयावर आपण इथे हितगुज करणार आहे. मित्र हो, चवळी हे जे पीक आहे हे आपल्या देशामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवडीखाली आहे आणि हे पीक प्रामुख्याने कोवळ्या स्थितीत आणि परिपक्व स्थितीत, म्हणजे कोवळ्या स्थितीमध्ये असताना आपण याचा भाजीपाला म्हणून उपयोग करतो आणि परिपक्व स्थितीमध्ये हे पीक आपण बियाण्यांसाठी सुद्धा घेतो. तर या पिकाचं जे लागवड तंत्रज्ञान आहे याविषयी आपण जाणून घेऊया. खरीप हंगामामध्ये जून जुलै महिन्यामध्ये, तर उन्हाळी हंगामामध्ये जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्ये केली जाते. या पिकाची लागवड प्रामुख्याने सपाट वाफ्यामध्ये किंवा अलीकडच्या काळामध्ये रुंद वरंबा पद्धतीने सुद्धा केली जाते. तसेच हे पीक लागवड करण्यापूर्वी आपली जमीन ही व्यवस्थित भुसभुशीत केली असावी, व्यवस्थित नांगरणी करून आणि त्यानंतर वखरणीच्या साहाय्याने किंवा रोटावेटरच्या साहाय्याने आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जवळपास 1 मीटर रुंदीचे आणि जवळपास 30 ते 45 सेंटीमीटर उंचीचे रुंद वरंबे आपल्याला तयार करायचे आहेत. आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या परिस्थितीनुसार त्यांना त्याची लागवड जी आहे आपल्याला ही मल्चिंगवर सुद्धा करता येऊ शकते. जसं आपण आपल्या शेतामध्ये बघतो आहे, चवळीची लागवड ही मल्चिंगवर केलेली आहे आणि त्याबरोबरच जे ठिबक सिंचन आहे ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये ठिबक सिंचनाच्या साहाय्याने या पिकाची लागवड केलेली आहे. आता सद्यस्थितीमध्ये आपण हे जे पीक बघतो आहे हे परिपक्व स्थितीमध्ये आहे. म्हणजे हे पीक आपण सुरुवातीला 3 ते 4 तोडे हिरव्या शेंगांचे घेतलेले आहे आणि सद्यस्थितीत जे हे पीक आपल्याला दिसतं हे परिपक्व स्थितीत आहे. म्हणजे याचे बियांसाठी किंवा कडधान्यांसाठी सुद्धा हे पीक आपण घेऊ शकतो. आता याच्यामध्ये खत आणि पाणी व्यवस्थापन हे एक महत्त्वाचं याच्यामध्ये व्यवस्थापन आहे. यामध्ये आता खत व्यवस्थापनामध्ये लागवडीच्या वेळी आपण जवळपास 25 किलो नत्र याच्यामध्ये आपण वापरू शकतो. तसेच लागवडीच्या वेळी 75 किलो स्फुरद आणि 75 किलो पालाश हे खतं आपण देऊ शकतो. त्यानंतर जवळपास लागवडीच्या 45 दिवसानंतर उर्वरित जे नत्र आहे ते सुद्धा आपल्याला या पिकामध्ये द्यायचं आहे. पाणी व्यवस्थापनामध्ये शक्यतोवर या पिकाला उन्हाळ्यामध्ये 10 ते 12 दिवसाच्या अंतराने पाणी द्यायचं आहे. खरीपामध्ये शक्यतोवर ह्या पिकाला पाण्याची गरज पडत नाही, कारण पावसाचं पाणी हा आपल्याकडे भरपूर असल्यामुळे हे कोरडवाहू पीक म्हणूनही आपण घेऊ शकतो, पण उन्हाळ्यामध्ये शक्यतोवर या पिकाला 10 ते 12 दिवसाच्या अंतरानं पाणी देणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण काही जे उन्नत वाण आहे याच्यामध्ये, त्यामध्ये पुसा दोफसली आहे, पुसा कोमल आहे, अर्का गरिमा आहे आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं PDKV Rutuja हे वाण अलीकडे आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय होत आहे. तर शेतकरी बंधू, PDKV Rutuja याचीसुद्धा लागवड शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये करू शकतो आहे. आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघतो आहे कशा प्रकारे ह्या वाणाच्या शेंगा ह्या चांगल्या लांब लचक, हिरव्यागार आणि खाण्यास योग्य अशा दिसत आहेत. आणि सद्यस्थितीत हे पीक आता बियाण्यांकरता किंवा कडधान्य पिकांकरता आता काढणीसाठी तयार आहे. धन्यवाद.